आपण पेनखजूर उपवासाला तर खातोच, पण तुम्हाला माहीत आहे का या पेनखजूरपासून मस्त अशी टेस्टी टेस्टी लस्सीसुद्धा होते. चला तर करूया पेनखजूर लस्सी. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पेनखजूर लस्सी करणार आहोत. पेनखजूर लस्सी करण्यासाठी मी येथे 5 ते 6 पेनखजूर घेतलेले आहेत. आता या पेनखजूरमध्ये पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवूया. आता या पेनखजूरच्या बिया काढून घेऊया आणि पेनखजूर मिक्सर पॉटमध्ये घालूया. या पेनखजूरमध्ये अर्धा कप दूध घालूया. यानंतर यामध्ये 2 आईसचे स्लाइस घालूया आणि मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा, आपली घट्टसर पेनखजूर पेस्ट झालेली आहे. ही पेस्ट साईडने ठेवूया. lassi करण्यासाठी मी येथे 500 ml दही घेतलेले आहे. सर्वात अगोदर दही रवीने घोटून घेऊया. आता 500 ml दह्यात 250 ml पाणी घालूया. दही मात्र रवीनच फेटायचे, दही मिक्सरमध्ये फिरवू नका, कारण दही दुधासारखे प्लेन होते, दह्याचे टेक्स्चर खराब होते. आता या दह्यामध्ये साखर घालूया. साखर मिक्स करून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या स्वादनुसार घाला, कारण दही आंबट राहते. आणि टेस्टनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया. आता ही lassi साईडने ठेवूया. आता सर्वात अगोदर थंडी थंडी दह्याची lassi ग्लासमध्ये घालूया. यानंतर या दह्याच्या लस्सीमध्ये पेनखजूर पेस्ट घालूया. पेनखजूर पेस्ट लस्सीमध्ये मिक्स करून घेऊया. यानंतर या लस्सीवर डेकोरेट म्हणून काजू बदाम घालूया आणि ग्लासवर पेनखजूर स्लाइस ठेवूया. ही झालेली आहेत आपली पेनखजूर lassi. ही lassi उन्हाळ्यात शरीराला थंडक पोहोचवते आणि उन्हाळ्यात प्यायला मजा येते. अशी पेनखजूर lassi करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.